दिल्लीत लाल किल्ला मेट्रो स्टेशन परिसरात सोमवारी 10 नोव्हेंबरला संध्याकाळी झालेल्या बॉम्बस्फोटाने संपूर्ण देशाला हादरवून सोडलं. या स्फोटात 12 जणांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण जखमी आहेत. या स्फोटात जीव गमावलेल्या व्यक्तींच्या नातेवाईक दिल्लीच्या लोकनायक रुग्णालयाबाहेर विलाप करताना दिसून आले. हे दृश्य अत्यंत हृदयद्रावक होतं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. हा स्फोट डॉक्टर उमर उन नबी यानेच घडवून आणला हे डीएनए चाचणीतून स्पष्ट झालं आहे. या स्फोटात 12 नागरिकांचा मृत्यू झाला असून काही मृतांच्या शरीराचे तुकडे झाले. छिन्न विच्छिन्न परिस्थितीतील मृतदेह परिसरात विखुरले होते. मृतांच्या शरीराचे तुकडे काही अंतरापर्यंत फेकले गेले होते. फॉरेन्सिक पथकाने हे सगळे अवयव गोळा करून मृतांची ओळख डीएनए चाचणीने पटवली. स्फोटात वापरलेल्या कारमध्ये ड्रायव्हिंग व्हील आणि ऍक्सिलरेटरमध्ये एक पाय अडकून पडलेला आढळून आला होता. या व्यक्तीच्या शरीराच्या चिंधड्या झाल्या होत्या. तो सापडलेला पाय डॉक्टर उमर उन नबी याचा असल्याचं डीएनए चाचणीतून निष्पन्न झालं आहे. ज्या कारमध्ये ही स्फोटकं होती त्या कारची पोलिसांनी तपासणी केली तेव्हा पोलिसांना या कारमध्ये ड्रायव्हिंग व्हील आणि ऍक्सिलरेटर याच्यामध्ये फक्त एक पाय सापडला होता. हा पाय तपासणीसाठी रुग्णालयात नेण्यात आला होता. त्यानंतर डॉक्टर उमरची आई आणि त्याच्या भावासोबत त्याचा डीएनए मॅच करण्यात आला. डीएनए चाचणी केल्यानंतर हा पायाचा भाग डॉक्टर उमर उन नबी याचा असल्याचं स्पष्ट झालं आहे. डॉक्टर उमर हा फरीदाबादहून सोमवारी सकाळी दिल्लीत पोहोचला. त्यानंतर तो दिवसभर दिल्लीत फिरत होता. त्यानंतर तो लाल किल्ल्याच्या पार्किंग मध्ये पोहोचला. तिथे त्याने 3 तास घालवले. त्यानंतर त्याने संध्याकाळी 6:19 गाडी काढली आणि संथ गतीने पुढे चालवत राहिला. त्यानंतर 6:52 हा स्फोट झाला. त्याला मध्य दिल्लीच्या परिसरात स्फोट करायचा होता अशी माहिती आहे. त्यासाठी त्याने लाल किल्ला मेट्रो स्थानकाच्या परिसरातून गाडी काढली आणि तो मध्य दिल्लीकडे निघाला होता. मात्र जवळच्या सिग्नलवर स्फोटकं ट्रिगर झाली आणि तिकडे स्फोट झाला असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.